अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील साम्रद या गावी कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यातील सांदन दरी ही आशिया खंडातील दोन नंबरची दरी असून दोन्ही डोंगरातील ही दरी अत्यंत अरुंद स्वरूपाची असून मोठमोठे दगडधोंडे पार करत साधणार स्थानिक रहिवासी यांच्या सांगण्यानुसार दीड ते दोन किलोमीटर ही दरी असून ती सहज पार करणं सोपं नसतं. महाराष्ट्रातून तसंच देशविदेशातून पर्यटनासाठी तसंच दरीतून थरारक प्रवास करण्यासाठी निसर्गाच्या सहवासात चित्तथरारक अनुभव घेऊन स्वर्गीय सुखाचा अनुभव या दरीतून प्रवास करताना येतो. अत्यंत बिकट दगडधोंड्यांची वाट, मध्येच खडकात थंडगार पाण्याचे साठे, वरून जणू काही दोन्ही डोंगरांच्या कडा आकाशाला गवसणी घालत आहेत. याचा भास हे सर्व काही अलौकिक अद्भुत निसर्गानं मुक्त हस्तानं सर्व काही या सांदनदरीला भरभरून दिलंय असंच जाणवतं. श्री साई सहाय्य समितीचे डॉक्टर सुनील बोदमवाड, वकील अशोक पगारे, साईसेवक गणपत खातळे, राजू देवळेकर आदी या दरीत भटकंतीसाठी गेले असता पर्यटक पर्यटनासोबत आपल्यासोबत खाऊ तसंच पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या तसंच प्लास्टिक पिशव्या तिथंच सोडून जातात. समितीचे डॉक्टर सुनील बोदमवाड यांच्या निदर्शनास येताच त्यांनी सामाजिक आणि नैसर्गिक बांधिलकी आपण जाणूया असा सल्ला दिला. साई भक्तांनी शक्य तितकं तेथील बाटली, प्लास्टिक पिशव्या, खाऊच्या अनावश्यक वस्तू जमा करून ग्रामस्थांनी ठेवलेल्या कचऱ्याच्या टाकीत जमा केले. याप्रसंगी ॲडव्होकेट अशोक पगारे, डॉक्टर सुनील बोदमवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
अ, श्री सहाय्य समितीच्या वतीनं अ, या ठिकाणी आम्ही या न अहिल्याबाई नगर, तालुका अकोले या ठिकाणी आम्ही या स साम्रद गावामध्ये अ, चांदन व्हॅली हे एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी बरेचसे पर्यटक अ, फिरण्यासाठी येतात आणि तसंच आम्ही देखील या ठिकाणी आज फिरण्यासाठी आलो होतो. परंतु आम्ही या ठिकाणी बघितलं का बाहेर गावावरून जे पर्यटक येतात तर ते या ठिकाणी अ, असे ब प्लास्टिकचे बॉटल फेकतात, काही प्लास्टिकचे कागद वगैरे फेकतात. त्यामुळं काय होतं, या निसर्गाचा अ, ऱ्हास होतो आणि कुठेतरी अ, आपलं जे नैसर्गिक जे अ, जे अ, सौंदर्य आहे याचा कुठेतरी अ, ऱ्हास पावत चाललेला आहे.
डॉक्टर सुनील बोदमवाड. आम्ही इथे ॲज अ टुरिस्ट म्हणूनच फिरायला आलो होतो स्पंदन व्हॅली येथे. पण इथे येऊन पाहिल्यानंतर आम्हाला समजलं की इथे जे कचरा दिसतोय लोकांनी टाकलेला, त्यावरनं आम्हाला फार चीड आली. तर आम्ही इथे एक स्वच्छता अभियान राबवलं आणि हा जो कचरा आहे तो सगळा गोळा केला.
तसंच या दरीत प्रवास करताना काही चित्तथरारक अनुभव घेण्यासाठी येथील स्थानिक रहिवाशांनी अल्पदरात सोयीसुविधा पुरवल्या आहेत. इथल्या स्थानिक तरुण तसंच उद्योजक योगेश बांडे यांनी अधिक माहिती देऊन आपल्याशी संपर्क करण्याचं आवाहन केलंय.
माझं नाव योगेश नामदेव बांडे. मी सांदन व्हॅली साम्रद या गावात राहतो आहे. सांदन व्हॅली इथे रॅफ्टिंग ही ॲक्टिव्हिटी अटेंड करवतो आहे लोकांना. संस्थेचं नाव आहे सान सह्याद्री प्रेमी trek and camping. Sandan valley जो जूनमध्ये बंद होते आता आणि त्यानंतर मग ऑगस्टमध्ये चालू होते ट्रेक, हाफ ट्रेक. नंतर ऑक्टोबर नोव्हेंबरपासून फुल ट्रेक पण करू शकता सांदन व्हॅलीचा. कोणी इच्छुक असतील सांदन व्हॅली ट्रेक करण्यासाठी तर माझा नंब माझं नाव योगेश नामदेव बांडे. नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी. या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता.
Nitin Chandwadkar, news seven Marathi, Ahilyanagar.